पोलीस भरती दोन हजार पंचवीस जे नवीन विद्यार्थी आहेत किंवा जे एक दोन वर्षापूर्वीच अभ्यासाला लागले आहेत त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. त्यासोबत जे पाच सहा वर्ष झालेत, दहा वर्ष झालेत, अजूनही पोलीस भरती करत आहेत त्यांनी सुद्धा बघून घ्या. तुमच्या ह्या चुका झाल्यात की नाही हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून नवीन विद्यार्थ्यांना सुद्धा कळेल तुमचेच भाऊ आहेत ते आणि त्यांना सुद्धा लक्षात आलं पाहिजे की आपल्या काय चुका झाल्या आहेत. पहिली गोष्ट थोडंसं फास्ट घेऊया कारण वेळ कमी आहे, तुम्हालाही ऐकायला वेळ नसतो, तुमच्या अभ्यासाचा वेळ खाऊन मला काय मिळणार नाही. अनेक वर्ष का लागतात पोलीस भरती? ही प्रक्रिया अशी आहे की मैदानीला तुम्हाला काय सहा महिने एक वर्ष लागतील आणि लेखीला एक सहा महिने सुद्धा पुरेसे असतात तुम्ही जर प्रॉपर अभ्यास केला तर. आता तुम्ही जर येड्यासारखा अभ्यास केला, स्वतःला कळत नाही, दुसऱ्याचं ऐकायचं नाही, तर अशा वेळेस तुमचं सिलेक्शन होणार नाही. पोलीस भरती खूप दिवसाचा विषय नाही. मी पी एस आयचा अभ्यास चालू केल्यापासून पूर्व मुख्य नंतर तर काय मैदानी चाचणीच होती, त्याच्यामुळे त्याचा अभ्यासाचा काही प्रश्न नव्हता. एक बारा ते तेरा महिने अभ्यास केला, अभ्यासाला लागलो, थोड्या दिवसात जाहिरात आली, पूर्व झाली, मुख्य झाली, अभ्यास संपला. ठीक आहे, तरी त्या पूर्व आणि मुख्यमध्ये जवळपास चार महिन्यांचा गॅप असतो. पहिली गोष्ट, इच्छा नसते, उगाच काहीतरी करायचंय, म्हणजे मला आता कुठं ऍडमिशन मिळालं नाही किंवा मला हे करण्यापेक्षा ते करतो, माझ्या भावाची पोलीस म्हणून निवड झाली तर तो खूप खुश आहे किंवा त्याचा खूप सत्कार झाले, मला कोणाचा तरी दबाव आहे किंवा मग चला टाइमपास म्हणून मी फॉर्म भरतो आणि मग तालुक्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी राहतो, असे अनेक विद्यार्थी असतात. शेतीचं काम चुकवण्यासाठी ते अभ्यासाला लागतात, दाखवतात, लागत नाहीत मुळात ते अभ्यास करतो असं दाखवतात आणि इथं मेन म्हणजे त्यांची इच्छाच नसते आणि म्हणूनच त्यांचं कुठं सिलेक्शन होत नाही. सगळ्यांचं बघू आता, तुमच्यापैकी अनेक जणांचे, तुमच्या अनेक मित्रांचे असेच हे असतात, अभ्यास करत नाहीत. अभ्यास करत नाहीत म्हणजे काय असतं माहिती का, नुसतं पुस्तक घेऊन बसायचं, पुस्तकाकडे बघायचं, पण डोक्यात काहीच घुसत नाही ह्याच्या. मग ह्याच्या डोक्यात घुसत नाही, डोक्यात घुसण्यासाठी काय केलं पाहिजे, रिव्हिजन केलं पाहिजेत, आवश्यक त्या घटकांच्या नोट्स काढल्या पाहिजेत, प्रश्न सोडवले पाहिजेत. हे ते करतच नाहीत. ते फक्त आणि फक्त मी तो ठोकळा वाचल, पण ठीक आहे बाबा ठोकळा वाच, पण ठोकळ्याचं तुझं किती पाठ झालंय? शेवटी कुठलंही एक पुस्तक असलं तर ते आता काही तुम्हाला शंभर टक्के पाठ नसतं, लेखकालाच पाठ नसते, कारण गॅप पडत असतो. आपली बुद्धी कशी असते, एक टेम्पररी मेमरी असते, एक परमनंट असते. काही गोष्टी ते ऑटोमॅटिक लॉस होऊन जातात, जसं तुम्ही काही गोष्टी विसरता तसं प्रत्येकच माणूस विसरत असतोय. मग हे काय होतंय, अभ्यासच नीट करत नाहीत. काहींचं काय असतं, मैदानी चाचणी ज्यांची एवढी कमकुवत असती की हे लेखीलाच बसत नाहीत. म्हणजे ही पण एक चूकच आहे की तुम्ही नुसते हुशार असून उपयोग नाही. तुम्हाला जर स्पर्धा परीक्षामधली या वनरक्षक पोलीस भरती करायची आहेत तर तुमची मैदानी चाचणी सुद्धा चांगली पाहिजे. काही काही लोक काय करतात की शेवटच्या काळामध्ये काहीतरी प्री वर्कआउट घ्यायचं, वेगळेच काहीतरी इंजेक्शन घ्यायचे, गोळ्या घ्यायचे, ह्याच्या नादात ते वायाला जातात. आणि जी त्यांची मैदानी चाचणी आहे पन्नास पैकी त्यांना चाळीस पडतात, ते डायरेक्ट तीस वर येतात आणि तिथूनच बाहेर पडतात. तर ह्या गोष्टी आहेत, ही मैदानी चाचणी तुमची व्यवस्थित केली पाहिजे. आणि टाइमपास करतात. टाइमपास म्हणजे काय बघा, आता ट्रेंडिंगला सध्या काय विषय आहेत की बाबा तिकडे कोणीतरी एखादा मंत्री संत्री असतो, त्याचे वादविवाद चालू असतात, कुठेतरी दोन धर्मामध्ये वाद लावत असतात, राजकीय लोक लावत असतात, बाकीच्यांचं काही नसतं. काही लोक जातीमध्ये वाद लावत असतात, त्याचा ना आपला काही संबंध नसतो. त्या विशिष्ट लोकांचा स्वार्थ असतो आणि त्या स्वार्थापायी ते एकमेकावर आरोप करून आपलं काहीतरी करत असतात. आता त्याच्यात तुमचा आणि माझा काहीही लक्ष देण्याचं कारण नाही. तुम्ही विद्यार्थी आहात, विद्यार्थ्याप्रमाणे आपापलं काम करायचे. त्यांना काय भांडायचं तेवढं भांडू द्या, कारण त्याचा आणि तुमचा काहीच संबंध नाही. आपले काम आपण करायचे. जर तुमचा काही स्वार्थ असेल की बाबा विशिष्ट धर्मावर टीका केल्यानं मी आमदार खासदार होणार आहे, मला प्रसिद्धी मिळणार आहे, मला कुठेतरी भाषण करायला मिळणार आहे, त्यातून मी सुपाऱ्या घेऊन भाषण करणार आहे, तर तुम्ही बिनधास्त त्या गोष्टीवर लक्ष द्या, अन्यथा त्या गोष्टीचा आणि तुमच्या रोजगाराचा काहीही संबंध नाही. ठीक आहे. हे लोक जे जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये, दोन वेगवेगळ्या पक्षामध्ये, दोन गावामध्ये, दोन जिल्ह्यामध्ये वाद घालत असतात, त्याच्या मागे त्यांचा स्वार्थ लपलेला असतो, बाकी काही नसतं. आता आपला स्वार्थ कशात आहे हे आपण बघायचं. ठीक आहे. त्यासोबत क्रिकेट असतो, ते I P L मॅचमध्ये पण असतो, कोणतरी सी एस केचा असतो, कोणीतरी मुंबईचा असतो, कोणीतरी पुण्याचा असतो, आणि त्यांचे त्यांचे ते मेसला जेवता जेवता बसल्या बसल्या भांडत असतात. इथे तुम्ही टाइमपास करू नका. आता त्या गेम आल्यात, आमच्या काळात आधी गेम नव्हते, आता आल्यात पण आम्ही शिकलोच नाही, आम्हाला माहित होतं त्याच्यात टाइमपास होते, तर त्या गेम खेळत बसतात, मग तिथं तुमचा टाइमपास होतो, तुम्ही त्याच्यातून बाहेरच पडत नाही. इंस्टाग्राम आहे, आता कुठल्याही वस्तूचे फायदे आणि तोटे असतात. आता तुम्ही फक्त तोटाच बघायला लागले त्याला काहीच करू शकत नाही. इंस्टाग्रामवर तुम्हाला चांगल्या चांगल्या अपडेट मिळतात, माहिती मिळते, काहीतरी एखादी अपडेट आली तर ती कळते. यूट्यूबचं पण तसंच आहे, तुम्ही त्याचा कसा फायदा घ्यायचा ते तुम्ही स्वतःचं स्वतः ठरवायचं आहे. मग तो टाइमपास करू नका. मित्र, नातेवाईक, त्यांचे वाढदिवस, त्यांचे लग्न याचे त्यांच्याकडेच ठेवा. आता शेवटी काय, जेव्हा आर्थिक परिस्थिती बिघडते तेव्हा तुमच्या मदतीला कोणीही येत नाही. तुम्ही सुद्धा हात राखूनच स्वतः दुसऱ्यांची मदत करा, हे स्पष्ट मत आहे, जेणेकरून तुमचा टाइमपास होणार नाही. तिथं तुम्हाला जर एखाद्या मित्राविषयी खूपच आपुलकी आहे तर काय करा, पटकन नोकरीला लागा आणि तुमच्या पगाराचा पन्नास टक्के किंवा शंभर टक्के रक्कम मित्राच्या नावावर करून टाका की बाबा तिकडून माझ्या अकाउंटला बॅलन्स आला, पन्नास हजार रुपये तुमची सॅलरी झाली की मित्राच्या अकाउंटला देणार मी, कारण माझा सगळा जीव त्याच्यात आहे, एकच महिन्याची नाही सगळ्या आयुष्याची देणार. किंवा दोन चार एकर जमीन असेल तर मित्राच्या नावावर करून टाका ना, मित्राला कळेल की बाबा किती प्रेम आहे. फक्त टाइमपास करणं, स्वतःचा पण आणि त्याचा पण, ह्याला प्रेम म्हणत नाहीत. प्रेम थोडं तुम्ही पैशानं पण दाखवा ना, कळेल म्हणजे सगळ्यांना काय असतं प्रेम काय नाही. हा टाइमपास करू नका आणि चुकीचं गायडन्स घेऊ नका. जर कळत नसेल तर तुमच्याकडे आता खूप सगळे ऑप्शन आहेत, म्हणजे मी आहे असं नाही, अजून खूप ऑप्शन आहेत. तुम्ही बघा की बाबा कोण आपल्या फायद्याचं आहे, कोणाला जास्त कळतंय, कोण तळमळीनं सांगतंय, त्यांचं तुम्ही गायडन्स घ्या, त्यांना एकाला दोघाला फॉलो करा आणि तिथं पण स्वतःचं डोकं वापरा. मी सांगितलं की बाबा हे पुस्तक वाच, बरं ह्या पुस्तकापेक्षा हे चांगलं आहे, मी ते वाचतो ना, मी तर माझंच सांगणार, पण मी काय सांगतोय, माझ्यापेक्षा तुम्ही स्वतःची बुद्धी वापरा.
कुणीतरी म्हणेल की बाबा ही बेस्ट ऑनलाईन बॅच आहे. आता आमची ऑफलाईन नाही, आम्ही आमची सांगताना काय सांगणार की आमची ऑनलाईन बॅच बेस्ट आहे. तुम्ही बघा ना, बाकीच्या दहा बॅच बघा, डेमो लेक्चर बघा, काय शिकलेले आहेत, कसं सांगत आहे, टाइमपास चालू आहे का, किती लेक्चर्स आहेत, लाईव्ह आहेत का, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही बघा, मग तुम्ही ठरवायचं असतं ते. हे आता मी बोलतोय, कोणी गडचिरोलीतून बघतंय, कोणी कोकणातून बघतंय, कोणी पुण्यातून बघतंय, कोणी नांदेडहून बघतंय. तर आता तुम्ही तुमचे निर्णय स्वतःचे स्वतः घ्यायचे असतात. प्रत्येकाला धरून मी काय सांगू शकत नाही आणि उगाच चुकीचं गायडन्स घेऊन आयुष्य वायाला घालवायचं नाही. अभ्यासक्रम समजून घ्या, त्याच्याशिवाय पुढे जायचं कळणार नाही. काठिण्य पातळी बघा, नुसतं वरवरचं वाचून जमणार नाही किंवा एकदम खोलवर जाऊन सुद्धा जमणार नाही. सोप्याकडून अवघडाकडे जा, घटकनुसार प्रश्न येतात ते सोडवा, जेणेकरून तो घटक किती काठिण्य पातळीचा आहे हे तुम्हाला कळेल. त्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. उगाच मोघम वाचत बसल्याचा अर्थ नाही. आपले पुस्तक आहेत, अजून तुम्हाला वाटले ते बघा की बाबा घटकनुसार विश्लेषण आहे. म्हणजे तुम्ही समजा महात्मा गांधी वाचले तर महात्मा गांधीवर काय टाईपचे प्रश्न आले होते हे तुम्हाला कळलं पाहिजे, ते तुम्ही सोडवले पाहिजे. त्यामुळं पुन्हा तुम्हाला सोडवताना ते लक्षात येईल की बाबा कसे सोडवायचे. सराव केला पाहिजे, रिव्हिजन केली पाहिजे आणि टेस्ट सुद्धा सोडल्या पाहिजेत, पण टप्प्याटप्प्यानं. आधी तुम्ही बेसिक वाचलं पाहिजे, मग प्रश्न सोडवले पाहिजे, मग तुम्ही तुमच्या टेस्ट सोडवल्या पाहिजेत, अधिकचे पुस्तक वाचले पाहिजेत. मैदानी चाचणी मात्र दिवसातून एकदाच करायची आहे. त्याचं कारण असं आहे, जर मैदानी चाचणी तुम्ही दिवसातून दोन वेळा केली तर तुम्हाला साधी गोष्ट आहे की खूप जास्त थकवा येईल. खूप जास्त थकवा आला की तुम्ही खूप जास्त खाणार आणि खूप जास्त झोपणार. म्हणजे तुमचा चोवीस तासामध्ये तुम्हाला एक तर अभ्यासालाच मिळतो वेळ मिळतो आठ नऊ तास, कारण बाकीचे कामं असतात, झोप असते, ग्राउंडला जायचे. तर अशा वेळेस तो तुमचा वेळ कमी झाल्यानंतर तुम्ही काहीही करू शकत नाही. म्हणून एकच वेळ मैदानी जायचं आहे, कारण बॉयलर कोंबड्या खाऊन आपण जगलेलो आहोत. आपण जे खातोय हे सगळं रासायनिक खतांचं आहे. तुमच्या आजोबांची जेवढी ताकद होती, जेवढा स्टॅमिना होता, त्याच्या पंचवीस टक्के पण तुमचा नाही, लक्षात घ्या. कारण त्यांनी खाल्ले गावरान, देशी, ओरिजिनल. तुम्ही खाताय खताचं, ठीक आहे. तर असं बोगस खाल्ल्यामुळे आपली शारीरिक क्षमता कमी झालेली आहे, त्यामुळे आपली बॉडी रिकवर होत नाही आणि त्यासाठी दोन टाइम मैदानी करणं म्हणजे शंभर टक्के चुकीचंच आहे. डाएट चांगला घ्यायचा आहे. चांगला म्हणजे काय, सकाळ संध्याकाळ नुसतं तूप खायचंय, काजू बदाम खायचे, मटण खायचंय, अंडी खायचे असा अर्थ होत नाही. चांगला म्हणजे योग्य असा, पुरेसा असा. व्हेज असेल तर व्हेज राहा, नॉनव्हेज असेल तर व्हेज प्लस नॉनव्हेज दोन्ही खा. जी गोष्ट पचत नाही ती खाऊ नका, जबरदस्ती काहीही नाही. स्ट्रेचिंग करा. ग्रा ग्रामीण भागातले अनेक विद्यार्थी स्ट्रेचिंग करत नसतात. म्हणजे मी स्वतःच करायचो नाही. जेव्हा मी अभ्यास करायचो तेव्हा काय व्हायचं, स्ट्रेचिंग नावाची संकल्पनाच मला माहीत नव्हती, पण तसंच करायचो मी, वेळ घालवायचो आणि तशीच मैदानी कशी बशी पास झालो. ठीक आहे. पुढचं आहे तुमचे इव्हेंट जे परफेक्ट आहेत, म्हणजे समजा तुमचा गोळा आज आउट ऑफ जातोय तर तो आज दोन महिन्याला सुद्धा जाणार आहे, त्यामुळे गोळ्याकडे खूप लक्ष देण्याची आवश्यकता नाही, गोळा जातोय एवढा पुरेसा आहे. पुढची गोष्ट आहे, जो तुमचा कमकुवत घटक आहे, समजा शंभर मीटर तुमचं कमी आहे तर त्याच्याकडे आत्तापासून थोडंसं लक्ष द्या. म्हणजे त्याला काय कमी पडतंय, कुठल्या मसल कमी आहे, त्याच्याकडे आत्तापासून लक्ष द्या. जर तुमचं शंभर मीटर व्यवस्थित आहे आणि गोळा जात नाही तर तुम्ही थोडं गोळ्याकडे लक्ष द्या. शंभर मीटर तुमचं आत जाते, तुम्ही दिवसाआड करा प्रॅक्टिस, म्हणजे त्याची थोडा वेळ कमी द्या. परीक्षेच्या काळात आपण वेळ वाढवणार आहोत, पण आत्ता एकदम एक्झाम तर लगेच डेट आलेली नाही, त्यामुळं तुम्ही त्या जो कमकुवत घटक आहे त्याच्याकडे लक्ष देण्यासाठी जो इव्हेंट तुमचा परफेक्ट झाला आहे त्याच्याकडे कमी लक्ष द्या. आता ह्या गोष्टी टाळायच्या आहेत. कोणत्या? दोन टाइम मैदानी करायची नाही, बरोबर, कारण बॉडी रिकवर होत नाही, अभ्यासाला वेळ मिळत नाही, नुसती मैदानी पास होऊन तुम्हाला कोणीही पोलीस बनवत नाही. मित्र नातेवाईक आहेत, ह्यांना म्हणायचं बाबांनो थोडं थांबा, माझं सिलेक्शन झालं की माझा पगार तुम्हाला देतो, पण माझं सिलेक्शन नाही झालं तर मग मला कोण देणार, तुम्हाला पण कोण देणार. त्यापेक्षा मी सध्या अभ्यास करतो, तुम्ही पण अभ्यास करा, काहीतरी उद्योगधंदा बघा. नुसत्या गप्पा हाणून एकमेकांच्या वाढदिवस आणि शुभेच्छा आणि फोन लावायचं आणि टाइमपास बोलायचं कुठल्या तरी विषयावर, व्हॉट्सॲप ग्रुपला इकडं तिकडं, ह्यातून तुम्हाला काहीही मिळत नाही. राजकीय गप्पा, क्रिकेटच्या गप्पा असतील, ह्याच्याकडे लक्ष देऊ नका. मगाशी सांगितलं, जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये, पक्षामध्ये, दोन गावामध्ये, जिल्ह्यामध्ये वेगवेगळे वाद लावले जातात. त्या लोकांचा उद्देश असतो, त्याच्यातून त्यांचा फायदा असतो म्हणून ते लावत असतात. तर तुम्हाला ह्यांच्यात सामील व्हायचं की नाही तुम्ही ठरवायचं. मोबाईल वापरताना इंस्टाग्राम असेल किंवा कुठली सोशल मीडिया असेल, अजूनही कुठलंही ॲप असेल, त्याच्यामध्ये फायद्याच्या आणि गैरफायद्याच्या काही गोष्टी असतात. तुम्हाला कळलं पाहिजे की कुठली फायद्याची आहे, कोणाला फॉलो करायचं कोणाला नाही. पुढं आहे इम्प्रेशन टाळणं, टाकणं टाळा. म्हणजे काय होतंय, अनेकदा असं होतं की एखाद्याचा गोळा चांगला जातोय, मग तो ग्राउंडवर सगळ्यांना गोळा शिकवत बसतो. काही गरज नाही. तुम्हाला कोच व्हायचंय का? हा, मग व्हा, मग काय प्रॉब्लेम नाही. परंतु तुमच्या गोळ्या फेकण्याच्या स्टाईलमुळं लोक तुम्हाला एक दोन वेळा त्यांना शिकूपर्यंत चांगलं म्हणतील, नंतर लोक तुम्हाला कोलतील थोडक्यात, काय काम येडाय म्हणतील, हा असं सगळ्यांना शिकवतो. त्याच्यामुळे त्या गोष्टींकडे लक्ष देऊ नका, आपल्या अभ्यासाकडे लक्ष द्या. खरी स्पर्धा किती आहे? सतरा लाख अर्ज आले आहेत, मग तुम्हाला असं वाटतं की सतरा लाख विद्यार्थी असतील? अजिबात नाही, सतरा लाख विद्यार्थी नाही. तुम्हाला माहिती की जो विद्यार्थी जेलला फॉर्म भरतो, म्हणजे कारागृहाला फॉर्म भरतो, तो वाहन चालकलाही टाकतो, तो जिल्हा पोलीसलाही टाकतो. म्हणजे एक विद्यार्थी कमीत कमी दोन आणि जास्तीत जास्त पाच सुद्धा अर्ज भरतो. आपण तीन पकडलं सरासरी तरी सुद्धा इथं फक्त पाच लाख विद्यार्थी शिल्लक राहतात. किती लाख विद्यार्थी? फक्त पाच लाख विद्यार्थी राहतात. आता या पाच लाखामध्ये हौशे किती तुम्हाला चांगला माहिती की उगाचच फॉर्म भरायचा, फॉर्म सुटले मग फॉर्म भरायचा, म्हणून असेच निम्मे लोक असतात. मी म्हणतो तीन लाख लोक फक्त हे असेच असतात ह्या एकूण विद्यार्थ्यापैकी की यांना फक्त आणि फक्त फॉर्म भरायचा म्हणून भरायचं. ठीक आहे. आता ह्याच्यामधले सिरियस किती असतात की बाबा नाही आम्ही कुठेतरी तालुक्याच्या ठिकाणी, अकॅडमीत जाऊन, जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा स्वतःच पण आम्ही पोलीस भरती करत आहोत, असे विद्यार्थी येता येता खाली एक लाखावर येतात की बाबा हे फुल टाइम पोलीस भरती करतात. परंतु प्लॅनिंग करून आणि बाबा नाही मला ह्यावेळेस व्हायचंच आहे, मला दिवसाचं शेड्यूल आहे, अजून पोलीस भरतीची डेट डिक्लेअर झालेली नाही, परंतु मला आजपासून आत्तापासून अभ्यास करायचा आहे. जो विद्यार्थी जाहिरात यायच्या आधी कमीत कमी सहा महिने वर्षभर अशी प्रॅक्टिस करतोय, असे विद्यार्थी फक्त चाळीस पन्नास हजार आहेत. फक्त चाळीस पन्नास हजार, ह्याच्या पलीकडे ते विद्यार्थी नाहीत. आणि एवढी स्पर्धा आहे, ह्या विद्यार्थ्यापैकीच दहा हजार विद्यार्थी सिलेक्ट होणार. ठीक आहे. आणि हे पन्नास हजार पण नाहीत, हे कदाचित हा आकडा तो तुम्हाला तीस हजार पण दिसेल की बाबा हे विद्यार्थी नियमित अभ्यास करतात, मैदानी करतात आणि हे विद्यार्थी तीस हजार असतील तर दर तीन विद्यार्थ्यामागे एक विद्यार्थ्याचं सिलेक्शन होणार आहे. आता बुक लिस्ट तुम्हाला माहित असेल, मराठीसाठी शिंदे वाचा किंवा आपल्या मराठीच्या नोट्स आहेत महाराष्ट्र.